Hi friends, welcome to Goodwills. तर आज आपण बघणार आहोत 30 जानेवारीच्या current affairs, ज्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे गोदावरी पुरस्कार कोणास जाहीर झाले आहेत? आशुतोष गोवारीकर, विवेक सावंत, प्रमोद कांबळे, वरीलपैकी सर्व. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. आता या पुरस्काराबद्दल अधिक माहिती आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो की लोकसेवा, संगीत, नृत्य, चित्रपट, नाट्य, ज्ञान विज्ञान, क्रीडा साहित्य, क्रीडा साहस, चित्रशिल्प या क्षेत्रांसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. या वर्षीचे जे पुरस्कार दिलेले गेले आहेत ते कोणकोणत्या क्षेत्रातील कोणकोणत्या लोकांना दिले, तर दिग्दर्शक व निर्माता असलेल्या आशुतोष गोवारीकर यांना, भरतनाट्यम डॉक्टर सुचेता भिडे चापेकर यांना, मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर शमशुद्दीन तांबोळी यांना, शिल्पकार प्रमोद कांबळे, क्रीडा क्षेत्रासाठी सुनंदन लेले. आणि हे जे पुरस्कार आहे ते कुसुमाग्रज यांच्या स्मृतिदिनी म्हणजे 10 मार्च रोजी देण्यात येणार आहेत. नुकतेच विजय कुलकर्णी यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? नाट्य, नृत्य, चित्रकला, कथाकार. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चित्रकला. आता यांचं जे चित्र होते ते कुठल्या संस्कृतीशी संबंधित होते, तर ते होते हडप्पा संस्कृतीशी संबंधित यांची चित्रकला होती, ज्यांचं नुकतंच पुण्यामध्ये निधन झालेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याचा समावेश युनेस्कोमध्ये करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे? साल्हेर, शिवनेरी, लोहगड, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. याच्याबद्दलची अधिक माहिती काय आहे, तर राज्यातील 11 आणि तमिळनाडूच्या जिंजी किल्ल्याचा समावेश युनेस्कोमध्ये करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आलाय. आता हे 11 जे किल्ले आहेत ते कोणकोणते आहेत? साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली करण्यात आली? 1996, 1997, 1995, 1994. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1995. महाराष्ट्र भूषणवर प्रश्न का विचारला आहे, तर आता नुकताच 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दलची अधिक माहिती काय, तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 1996 रोजी पहिला पुरस्कार देण्यात आला, तो दिला होता पु ल देशपांडे यांना साहित्य क्षेत्रासाठी. आणि नंतर 2021 सालचा रिसेंटली आशा भोसले, 22 आप्पासाहेब धर्माधिकारी आणि 23 अशोक सराफ यांना देण्यात आला. दहावे परिशिष्ट कशाशी संदर्भात आहे? पक्षांतर बंदी कायदा, अन्न प्रक्रिया कायदा, आर्टिकल 360, गोहत्या कायदा. योग्य उत्तर आहे पक्षांतर बंदी कायद्यासाठी दहावे परिशिष्ट संदर्भित आहे. आता ज्याच्याबद्दल अधिक माहिती काय आहे, तर 52व्या घटना दुरुस्तीनुसार इसवी सन 1985 साली हा कायदा पारित करण्यात आला, त्याच्यामध्ये लोकसभा व राज्य विधिमंडळातील सदस्यांना जेव्हा ते पक्षांतर करतात त्या संदर्भात अपात्र करण्याबद्दलचे काही नियम त्या कायद्यामध्ये आहेत, त्याच्यानुसार दहावे परिशिष्ट त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, 84वी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आयोजित करण्यात आली. सातवा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने 2024 चा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? दीप्ती शर्मा, राजकुमार राव, नितेश राणे, अमोल कोल्हेकर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजकुमार राव यांना 2024 चा ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडणूक आयोगाने त्यांची निवड केली आहे. फिल्मफेअर अवॉर्ड 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? आलिया भट, सोनाक्षी सिन्हा, अमिताभ बच्चन, अमिताभ भट्टाचार्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमिताभ भट्टाचार्य. आठवा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? नाशिक, नागपूर, मुंबई आणि पुणे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नाशिक येथे राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले, ज्याचं उद्घाटन नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. नववा प्रश्न आहे, केंद्र सरकार स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये अग्रस्थानी कोणत्या राज्यात स्थान दिले? म्हणजे पहिलं राज्य कुठलं आहे? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर जे स्टेट्स आहेत, जे काय राज्य आहेत ते पहिला क्रमांक आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश तिसऱ्या स्थानावर आहे छत्तीसगड. आणि 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असणारे त्याच्यामध्ये इंदोर आणि सुरत प्रथम स्थानावर आहे. 1 लाखाहून कमी असणारे आपल्या महाराष्ट्र राज्यातील सासवड प्रथम स्थानावर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, मॅन ऑफ the peace म्हणून कोणास ओळखले जाते? रवींद्रनाथ टागोर, लाल बहादूर शास्त्री, लता मंगेशकर, सरोजिनी नायडू. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लाल बहादूर शास्त्री यांना मॅन ऑफ the peace म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे आजचे 10 प्रश्न आपण बघितलेले आहेत. या करंट अफेअर्सची जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. तसेच तुम्हाला जर आपले लेक्चर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.